श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आचार्य चाणके यांचे अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी विचार मित्रांनो तुम्ही जर हे विचार ऐकले किंवा आचरणात आणले तर आयुष्यात कधीही पराभव होणार नाही त्यामुळे एकट्यात आणि शांततेत हे विचार नक्की ऐका आणि आचरणात आणायचा प्रयत्न करा मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी थॉट पाहण्यासाठी आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आचार्य चाणक्य यांनी आपल्या आयुष्यातील संकटांना पार करण्यासाठी नीतीशास्त्रात काही महत्त्वाचे विचार सांगितले आहेत या विचारांचं पालन केल्यास मनुष्य जीवनात येणाऱ्या संकटांना न डगमगता त्यांना धैर्याने सामोरे जाऊन एक चांगलं आयुष्य जगू शकतो आचार्य चाणक्य यांनी आपल्या मूल्यात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या मनुष्याला आजच्या काळात उपयोगी पडू शकतात आचार्य चाणक्य यांचे असे कोणते दहा विचार आहेत ते जाणून घेऊयात आत्ताच्या व्हिडिओमध्ये चला तर मग सुरुवात करूयात एक मनुष्यानं कधीच साधं सरळ असू नये या वाक्याचं उदाहरण देताना चाणक्य म्हणतात की जंगलात जी झाडं सुंदर आणि सरळ असतात त्यांना तोडण्यात कोणत्याच अडचणी निर्माण होत नाही त्यामुळे त्यांना सर्वात आधी तोडलं जातं दोन चाणक्य म्हणतात की जगात आपला टिकाव राहावा म्हणून पैसा हे एकमेव साधन आहे ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याजवळ सगळं काही आहे माणसाकडे जर पैसा असेल तर त्याला खरी व्यक्ती मांडली जाते श्रीमंत असल्याने ती व्यक्ती मूर्ख असली तरी तिला बुद्धिमान विद्वान आणि योग्यच मानले जाते तीन मृत्यूला आमंत्रण देतो लोभ दुःखाला आमंत्रण देतो तेच शिक्षण हे दूध देणाऱ्या गायी समान असते जे मनुष्याची प्रत्येक वेळी सुरक्षा करते या व्यतिरिक्त आचार्य चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती संतुष्ट असते ती कधीही सरळ जीवन जगू शकत नाही चार चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्तीला आपला वेळ वाचन शिक्षण आणि चिंतन करण्यात व्यतीत केला पाहिजे ज्या व्यक्तीला शिस्त नसते ती व्यक्ती नेहमी दुःखात असते आणि दुसऱ्यांना सुद्धा दुःख देते आचार्य चाणक्य म्हणतात की अशी व्यक्ती समाजात राहत असेल तर त्या स्वतः नियम तर मोडतातच पण त्याचबरोबर दुसऱ्यांसाठी आणि स्वतःसाठी अनेक अडचणी निर्माण करतात सहा चाणक्य म्हणतात की एक स्त्री पुरुषाच्या तुलनेने दोन पटीने आहार घेते चार पटीने ती बुद्धिमान आणि चालक असते तर सहा पटीनं साहसी असते सात आपली गुपितं कोणालाही सांगू नका चाणक्य म्हणतात की ही सवय तुम्हाला खूप नुकसान पोहोचवेल आठ चाणक्य म्हणतात की प्रत्येक मैत्रीच्या मागे कोणता ना कोणता स्वार्थ असतो अशी कोणतीच मैत्री नाही ज्यात स्वार्थ नाही हे एक कटु सत्य आहे असं चाणक्य सांगतात नऊ चाणक्य म्हणतात की शिक्षण ही सगळ्यात चांगली मैत्री आहे एक शिक्षित व्यक्ती प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळवतो दहा आपले विचार मांडताना आचार्य पुढे म्हणतात की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी आठवून त्यावर खेद करू नये आणि भविष्याला घेऊन देखील चिंतित राहू नये चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्ती नेहमी वर्तमान काळातच जगते मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चाणक्य यांचे असे सुंदर प्रेरणा देणारे विचार तुम्हाला ऐकायला आवडत असतील किंवा दुसऱ्या कुठल्या व्यक्तींचे विचार तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर बिनधास्त मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद